श्रीराम. जन्म नक्षत्र अश्विनी आणि जगण्याचा अंतिम उद्देश. मित्रांनो, आपण प्रत्येकजण एक अमुक अमुक नक्षत्रामध्ये जन्मलेलो आहोत आणि त्या नक्षत्रातच आपला जन्म का झाला ह्याची सिद्धता आपल्या पूर्वीच्या भारतीय ऋषीमुनींनी ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेली आहे आणि त्यानुसार त्या व्यक्तीचे स्वभाव, त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या इतर गोष्टींचे पैलू जे आहेत ते वेगवेगळ्या वर्गकुंडल्यांमधून मांडले गेलेले आहेत. आता त्याला चार चरण आहेत, त्यांची चरणाक्षरे वगैरे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तुम्हाला त्या गुगलमध्ये मिळून जातील. आपण डायरेक्ट गाभ्यावर चर्चा करूया. जेव्हा आपला जन्म मेष राशीमध्ये पहिल्या तेरा पॉईंट वीस अंशामध्ये होतो त्यावेळेस आपण असं म्हटलं जातं की अश्विनी नक्षत्रात आपण जन्म घेतलेला आहे. आणि हे नक्षत्र चक्र जे आहे, राशीचक्र जे आहे, त्यातलं सर्व पहिलं नक्षत्र मानलं जातं. ह्याचा स्वामी जो आहे तो केतू ग्रह आहे. आता कदाचित आपणास असे वाटेल की सर ह्या नक्षत्राचा स्वामी केतू आहे म्हणजे काहीतरी आता आपणास त्रास होणार आहे, अशी कदाचित मनामध्ये भीती असू शकते, पण तसं दिसून आलेलं नाही मित्रांनो. अश्विनी नक्षत्रामध्ये जन्मलेली व्यक्ती जी आहे ही व्यक्ती नेहमी फार धाडसी राहते, त्याच्यानंतर ती हुशार असते, धार्मिक असते, प्रामाणिक असते. शक्यतो ती कोणत्याही लोकांबद्दल वाईट विचार मनामध्ये आणत सुद्धा नाही. आणि सरतेशेवटी ही व्यक्ती जी आहे ही बुद्धिमान मानली गेलेली आहे आणि जास्त बडबड करणे हा यांचा स्वभाव नसतो. ह्या मूलभूत गोष्टी झाल्या. मग आता तुमच्या जन्मकुंडलीमध्ये अश्विनी नक्षत्राचा स्वामी केतू जो आहे तो प्रथम स्थानामध्ये आलेला असेल तर तुमचा जन्माला येण्याचा उद्देश जो आहे ते म्हणजे प्रथम स्थानाची सर्व फळे येणार. मग आता प्रथम स्थानाची सर्व फळे कोणती असतात? आपणा सर्वांना माहीत आहे की शरीर, मन आणि आत्मा ह्या तीन गोष्टी ज्या आहेत ह्या तीन गोष्टींची सेवा करणे किंवा मन आणि आत्मा हे स्थिर करणे, समाधानी ठेवणे ह्याच्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. हीच किमया अश्विनी नक्षत्राच्या अंतिम उद्देशाची आहे. जर तो अश्विनी नक्षत्राचा <clears throat> स्वामी केतू द्वितीय स्थानामध्ये आलेला असेल तर तो द्वितीय स्थानामध्ये तुम्हाला नेहमी पैशाच्या वासनेतून मुक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. मग अशी जी व्यक्ती आहे अश्विनी नक्षत्रात जन्मलेली <clears throat> आणि ज्यांचा केतू दुसऱ्या स्थानामध्ये असतो, तर ह्या व्यक्ती नेहमी पैसा ह्याचा मोह जो आहे ह्याच्यापासून नेहमी दूर राहण्याचा प्रयत्न करत राहतात. किंवा किंबहुना त्यांच्या आयुष्यामध्ये जेव्हा जन्मतः केतूची दशा लागलेली असते किंवा काही वेळा केतूची अंतर्दशाही येते, त्यावेळेस ह्या व्यक्ती नेहमी पैसा ह्या गोष्टीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. तृतीय स्थानामध्ये जर तुमचा जन्म नक्षत्र स्वामी केतू आला असेल तर ह्या व्यक्तींचा स्वभाव जो आहे तो पराक्रमी होतो, पण तो असा पराक्रमी असतो की नेहमी ही व्यक्ती जी आहे ही कधीही रोज उठून कोणताही पराक्रम दाखवत नाही. ती दोन ते तीन वर्षातून एकदाच फक्त एखादी चांगली गोष्ट करते की ज्यामुळे अनेक माणसं जी आहेत ती सुखावली जातात, त्यांना फायदा होतो आणि त्याचबरोबर आपल्या परिवारात जी लोकं आहेत तीही सुखसमाधानी होतात. तर अशा व्यक्तींचा केतू जेव्हा तिसऱ्या स्थानात येतो अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्यांचा, त्यावेळेस मात्र <clears throat> ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या व्यक्ती मी सांगितल्याप्रमाणे नेहमी इतरांच्या कल्याणासाठी झटत राहतात. कारण की केतूचा हा उद्देशच आहे सर्व समाजांना तो सत्य किंवा धर्म दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर हा जर अश्विनी नक्षत्रामध्ये जन्म असला आणि पत्रिकेमध्ये चतुर्थ स्थानामध्ये केतू असेल तर हा केतू व्यक्तीला नेहमी मानसिक गोंधळात टाकतो. म्हणजे ह्याची अवस्था जी आहे ही नक्की परमार्थाकडेही वळाली नसते आणि नक्की प्रपंचाकडेही वळालेली नसते, तर ही व्यक्ती मधल्यामध्ये झुरत राहते. असा अश्विनी नक्षत्राचा जो केतू आहे तो चतुर्थ स्थानामध्ये आपणास फळे देतो. त्याच्यानंतर अश्विनी नक्षत्रातला जन्म आहे आणि केतू जर पंचम स्थानामध्ये आहे तर मात्र आपण आयुष्यामध्ये केलेले जे काही सर्व प्रिडिक्शन्स आहेत, भविष्यवाणी आहे किंवा आपणास शिक्षण घ्यायचं आहे कोणतं, त्याच्या सर्व गोष्टींमध्ये आपणास यश मिळत राहतेच. मग भले आपल्या कुंडलीमध्ये इतर कोणतेही मोठे दोष, सो कॉल्ड दोष असले तरीही चालतील, पण अश्विनी नक्षत्राचा केतू पंचम स्थानात आल्यास तुम्हाला नक्कीच अनेक गोष्टींमध्ये यश प्रदान होत राहते.
त्याच्यानंतर अश्विनी नक्षत्रातला केतू जो आहे आणि जर तो षष्ठम स्थानामध्ये गेला असेल तर ही व्यक्ती जी आहे ही नेहमी हिच्या मने मनामध्ये एक संभ्रम तयार होत राहतो किंवा एक थोडंसं संशयाचं वातावरण तयार होतं की आपल्या आजूबाजूची लोकं आपले शत्रूच आहेत, असा एक भ्रम तयार करणारा केतू षष्ठम स्थानात अश्विनी नक्षत्राचा असतो. त्यामुळे अशा जातकांना मी नेहमी सल्ला देतो की ज्यांचा जन्म अश्विनी नक्षत्रात झालेला आहे आणि ज्यांचा केतू षष्ठम स्थानामध्ये आहे तर आपण संशयवृत्ती किंवा संभ्रम <clears throat> किंवा भास होणे ह्यातून बाहेर राहणं आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी ते चांगलं असतं. त्याच्यानंतर तो सप्तम स्थानामध्ये जर गेलेला असेल अश्विनी नक्षत्राचा चंद्र नक्षत्राचा स्वामी, तर ह्या व्यक्तींचा जो जोडीदार असतो तो फार समाधानी असतो. सप्तम स्थानात केतू अश्विनी नक्षत्रात हा नेहमी तुम्हाला असा जोडीदार देतो की तो तुम्हाला अनेक अशा आयुष्यातल्या विविध मोह माया ह्यांच्यापासून दूर नेण्यासाठी प्रवृत्त करत असतो आणि तुम्ही समाधानी राहा अशी एक समज देणारा तुमचा आयुष्याचा जोडीदार असतो. तुमचा नक्ष जन्म अश्विनी नक्षत्रात आहे आणि केतू जर अष्टम स्थानामध्ये असेल तर ह्या व्यक्तीच्या आयुष्यात अनेक रहस्य दडलेले असतात आणि हे जे रहस्य आहेत हे व्यक्तीच्या देव आज्ञेनंतरच बाहेर येतात. ते अगदी आपल्या जवळच्या माणसाला सुद्धा काही रहस्य माहीत नसतात. आणि ही व्यक्ती जी आहे ही नेहमी इतरांना बोलताना अगदी कोड्यामध्ये बोलत असते. बोलणं नेहमी सरळ नसतं, काही ना काहीतरी हातचं ठेवायचं आणि थोडे शब्द बोलायचे आणि समोरच्याला संभ्रमात टाकायचं आणि आपलं आपलं काम करायला जायचं. अशी चतुर्वृत्ती जी आहे ती अश्विनी नक्षत्रातल्या केतूची अष्टम स्थानामध्ये असते. त्याच्यानंतर अश्विनी नक्षत्रात जन्म झालेला आहे आणि जन्म नक्षत्र स्वामी केतू भाग्यस्थानामध्ये आहे तर मात्र ही व्यक्ती जी आहे ही कायम अध्यात्मामध्ये प्रगती करण्यासाठी जन्मलेली आहे आणि ह्या व्यक्तीला आयुष्यामध्ये चांगले सद्गुरू लाभतातच, ह्याच्यामध्ये कोणताही संशय नाही. शिवाय अनेकदा यांना चांगले देवधर्माचे सूचक स्वप्ने सुद्धा पडत राहतातच.
खास करून जेव्हा <clears throat> गोचरीने चंद्र केतू भाग्यस्थानामधून जात असतात त्यावेळेस ह्या व्यक्तींना अनेक सूचक गोष्टी किंवा आपण निसर्गामध्ये भ्रमण करत असताना काही सिग्नल्स मिळणे, काही शकून आपल्या डोळ्यासमोर दिसणे आणि त्याचा नक्की अर्थ काय आहे ह्या व्यक्तींना चांगला समजत असतो. त्याच्यानंतर अश्विनी नक्षत्रात जन्म आहे आणि जन्मकुंडलीत केतू दशम स्थानामध्ये आहे तर ह्या व्यक्तींचा जे कर्म आहे ते कर्म समाजासाठी जास्त असतं. समाजसेवा करण्यामध्ये या व्यक्तींना फार रस असतो. इतरांना मदत करणे, त्यांना अडचणीतून सोडवणे हा त्यांच्या आयुष्याचा उद्देश असतो. आता ह्याच्यामध्ये मी अशाही व्यक्ती बघितलेल्या आहेत ज्या खूप उत्तम आणि प्रामाणिक राजकारणी आहेत आणि त्यांनी कधीही सत्तेचा मोह दाखवला नाही, पण जनतेमधून ते निवडून आले आणि वर्षानुवर्षे ते ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या आमदार किंवा खासदार म्हणून राहिलेले आहेत. शेवटी त्यांच्याकडून जनकल्याणच होत असते किंवा जनसेवाच होत असते. त्यामुळे अश्विनी नक्षत्रात जन्म झालेला व्यक्ती आणि त्याचा केतू दशम स्थानामध्ये असेल तर मात्र हे त्याच्या आयुष्यात नक्की घडते. किंवा तो एखाद्या कंपनीमध्ये मोठ्या पदावर बसलेला असेल तरीसुद्धा त्याच्याकडून अनेक लोकांचे कल्याण होते. त्याच्यानंतर अश्विनी नक्षत्रात जन्म आहे आणि लाभस्थानामध्ये केतू आहे तर थोडं स्पेसिफिक सांगतो. अलीकडे आजच्या युगामध्ये दोन हजार एकवीस सालामध्ये अनेक तरुण आहेत जे शेअर मार्केट ह्या व्यवसायाकडे वळत आलेले आहेत. त्यांना ह्या व्यवसायातून अनेकदा लाभ होताना दिसून आलेला आहे, पण जन्म नक्षत्र मात्र केतू पाहिजे. ह्या व्यवसायातून लाभ मिळतो, पण वेगवेगळे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत किंवा आपली सासरची मंडळी आहेत, ह्यांच्याकडून मात्र आपणास कोणतेही लाभ जे आहेत ते होताना दिसून येत नाहीत, पण व्यवसायातून अनेकदा लाभ होताना दिसून येतात. अश्विनी नक्षत्रात जन्म आहे आणि केतू बाराव्या स्थानामध्ये आहे तर मात्र ह्या व्यक्तींचा जन्म फक्त आणि फक्त दानधर्म करण्यासाठीच झालेला आहे. हे अंतिम सत्य आहे मित्रांनो. जन्मकुंडलीमध्ये तुम्ही अनेक योग पहा, अनेक ग्रहांच्या युती पहा, हे सर्व सगळं ज्याच्या चरणी येऊन पडतं तो म्हणजे तुमचा आयुष्याचा सारथी, तो आहे जन्म नक्षत्र स्वामी, आणि त्याला म्हणतो आपण केतू, अश्विनी नक्षत्राचा स्वामी केतू. त्यामुळे ते सगळे ह्या सगळ्या ग्रहांचा जो ऑपरेटर आहे तो जन्म नक्षत्र स्वामी असतो, तो बॉस आहे तुमच्या जन्मकुंडलीचा. असे बरेचसे मतमतांतर पाहायला येतात की आपल्या जन्मकुंडलीचा बॉस जो आहे तो लग्नेश आहे. मान्य आहे, पण लग्नेश जो आहे तो राशीचा स्वामी आहे आणि नक्षत्र जे आहे तो नक्षत्राचा स्वामी आहे. नक्षत्र जे आहे हे राशीपेक्षा छोटे आहे. आणि अशी अनेक माणसं जगामध्ये आहेत की जी माणसे यांना एकाच राशीची माणसे आहेत, लाखो करोडोनी एकाच राशीची माणसे आहेत, पण त्यातल्या त्यात तुम्ही जन्म नक्षत्राचा विचार केला तर फार कमी लोक आढळून येतात. त्यामुळे बाराव्या स्थानात केतू असला आणि जन्म नक्षत्र स्वामी चंद्र आहे तर मी सर्वात मोठं स्टेटमेंट इथं करतो की जन्मकुंडलीतले इतर आठ ग्रह जे आहेत ते आठ ग्रह ह्या जन्म नक्षत्र स्वामीच्या अधिपत्याखाली काम करतात. त्यामुळे जन्म नक्षत्र स्वामीला कधीसुद्धा अंडर एस्टिमेट करायचं नाही. <clears throat> तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकटे येऊ दे, कितीही त्रास होऊ दे तुम्हाला, किंवा तुमचे दिवस भरभराटीचे येऊ दे, आयुष्यात चांगल्या गोष्टी घडू दे, the whole and sole responsible planet is your moon star, म्हणजे तुमचा जन्म नक्षत्र स्वामी. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या व्यक्तींचा जन्म अश्विनी नक्षत्रात झालेला आहे त्यांचा जो केतू आहे तो केतू फार ॲक्टिवेट असतो, तो घोड्याच्या चालीने चालतो आणि फास्ट जेवढ्या लवकर का होईना तेवढी लवकरात लवकर फळे ह्यांच्या आयुष्यामध्ये प्रदान करतो. त्यामुळेच त्याला नाव जे आहे ते अश्विनी असं ठेवलेले आहे. थोडंसं पुढं जाऊन चर्चा करूया आपण, फार सुंदर विषय आहे हा जन्म नक्षत्र. अश्विनी नक्षत्रातला जो नक्षत्र स्वामी केतू आहे हा तुमच्या दशमांश कुंडलीमध्ये कुठे आलेला आहे?
दशमांश कुंडलीच्या पंचम स्थानात आहे का सप्तम स्थानात आहे का अष्टम स्थानात आहे का लग्न स्थानामध्ये आहे का दशम स्थानामध्ये आहे, ह्या ज्या वर्ग कुंडली आहेत ह्या वर्ग कुंडलीचा जो लग्नेश असतो तो लग्नेश म्हणजे तुमच्या आयुष्यातली कर्म आणि ह्या वर्ग कुंडलीचा दशम स्थान जे आहे, दशमेश जे आहे, तो दशमेश म्हणजे तुम्ही आयुष्यात ज्या प्रकारचे नोकरी व्यवसाय करणार आहात ते इथं दाखवते. आता ह्या दशमांश कुंडलीमध्ये जर केतू जो आहे तो लग्नस्थानामध्ये किंवा केंद्रस्थानामध्ये जरी असला तर त्या केतूचा प्रभाव तुमच्या व्यवसायावर पॉझिटिव्ह पडतो. पॉझिटिव्ह म्हणतोय मी, पूर्णपणे सकारात्मक असतो. जरी तुमचा हा केतू इतर कोणत्या मंगळ किंवा बुध किंवा चंद्र अशा शत्रुग्रहांच्या युतीत असला तरी सुद्धा हा केतू तुम्हाला चांगली फळे देणार आहेच, जर तो दशमांश कुंडलीच्या एक, चार, सात आणि दहा ह्या स्थानांमध्ये असला तर. आजकाल सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला जन्मकुंडली लगेच काढून मिळते, तिथं तुम्ही डी टेन चार्ट चेक करू शकता आणि त्याच्यामध्ये एक, चार, सात, दहा स्थाने चेक करा. पूर्णपणे लॉजिक आणि निरीक्षण असा अभ्यास आपण त्या दर्शकास दाखवत आहोत. आणि एक नवीन प्रकारचा संकल्पना मी आपल्या लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भरणी नक्षत्रावर चर्चा करणार आहोत. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.